नमस्कार, माझे नाव कल्याण कृष्ण आडे. आम्हाला जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्टी लागत होत्या तेव्हा आम्ही असं आम्ही सर्वांनी ठरवलं होतं की सर्वांनी पुस्तकं वाचायची. त्या अंतर्गतच मी वाचलेलं पुस्तक म्हणजे स्वार्थी उंदीर. या पुस्तकाचं प्रकाशन केले ज्योत्स्ना प्रकाशन आणि या पुस्तकाचे लेखक आहेत शरद महाबळ. शरद महाबळ या ह्या पुस्तकाचं नाव जेव्हा मी वाचत होते तेव्हा मला वाटलं तेव्हा मला असं वाटू लागलं की स्वार्थी उंदीर हा उंदीर स्वा स्वार्थी कसं काय असेल? आणि या पुस्तकाचं जेव्हा मी पहिलं पेज वाचलं तेव्हा मला खूपच छान वाटलं आणि असं वाटू लागलं की पुढे पुढे काय असेल, पुढे काय असेल असं म्हणता म्हणताच मी दोन मिनटातच हे पुस्तक वाचून टाकलं. आणि या पुस्तकामध्ये मला असं कळालं, असं वाटू लागलं की मांजर आणि उंदीराची मैत्री कधी कधीही एवढी घट्ट नस नसते, पण ह्या ह्या दोघांची मैत्री एवढी घट्ट कसं काय? आणि ह्या दोघांची मैत्री एवढी घट्ट होती की तो मांजर तो मांजर उंदरावर खूप विश्वास करायचा, पण उंदीर त्या तो पण तो उंदीर खूप आळशी होता आणि तो कधीही काम करायचा नाही. जेव्हा जेव्हा हिवाळ्याचे दिवस यायचे तेव्हा तो मांजर म्हणायचा, उं उंदरा भाऊ, उंदरा भाऊ, तू तुझे हिवाळ्याचे खाऊ जमा कर. पण तो उंदीर कधीही करत नसायचा आणि मांजराचे चोरू चोरू खायचा. तो असंच नाते नातेवाईकांचा म्हणून म्हणून सर्व काही त्याचं खाऊन टाकलं. आणि ज उंदीरसुद्धा त्या मांजरसुद्धा त्याला म्हणतो की तू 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 तुझ्या प्राणासाठी तू तुझ्या प्राणासाठी तुझ्या नाय नातेवाईकांना घेऊन येतोस आणि त्याचंच जीव देतोस, तुला तर आता मला खावंच लागलं असं असं म्हणून मांजर मांजरसुद्धा उंदराला खाऊन टाकतो. आणि हे पुस्तक मला असं कळालं की आपण कधी आपल्या मित्रासंग मित्रा मित्राला कधीही धोका द्यायचा नाही, कारण की आपले मित्रच आपल्या सर्वात जवळचे मित्र असतात आणि ते आपल्याला खूप छान समजत समजत असतात. आपण जर त्याच्यासोबत जर गद्दारी केली तर आप तर आपण आपले मित्र कोणीही होऊ शकणार नाही. म्हणून हा पुस्तक मला फार आवडला. तुम्हाला जर कधी हा पुस्तक भेटेल तर तुम्ही नक्कीच वाचा. या पुस्तकाची किंमत पंच्याऐंशी रुपये रुपये आहेत आणि हे पुस्तक खूपच छान आहे. यामधील चित्र प पण खूप छान आहेत. मला ह्या पुस्तकातील चित्र खूप आवडले खूप आवडले आणि तुम्हाला जर हा पुस्तक कधीही कुठेही जर भेटला तर तुम्ही हा पुस्तक नक्की घ्या, कारण की या पुस्तकामध्ये अनेक छान छान गोष्टी आहेत. धन्यवाद.